दिसतायत?
हो.
हा, बर, दगडवाडी आहे की नाही? हे दगडवाडी तांडा आपल्याच पार्टमध्ये येते.
नाही नाही
नाही नाही नाही, आपल्या गावाला नाही जाणार.
बर, हा, एक पाच मिनिटं शांतता.
आंबाडी.
जवळ या.
या या आहे दादा या.
व्यवस्थित दिसतंय ना?
हं.
हा, तिघही दिसतो आहोत.
बसा.
बर,
बसा तिथं दोन.
आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सनईच्या जवळ असलेल्या दगडवाडीमध्ये आज आम्ही आलेलो आहोत. आमच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना घेऊन आलो आहोत. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि विद्यार्थी गावाचा सर्वे करता आहेत.
हो द्या. हो.
उन्नत भारत अभियान अंतर्गत वेगवेगळ्या गोष्टींचा शासनाला माहिती आवश्यक असते. गावाच्या विकासाच्या काही योजना राबवायच्या असतात आणि त्यासाठीची मूळ माहिती, बेसिक माहिती विद्यार्थी, प्राध्यापक बंधू कलेक्ट करत आहेत. घरोघरी जाऊन प्रश्न विचारून ती माहिती संकलित होते आहे. या गावामध्ये आल्यानंतर विशेष आनंद वाटला की आमच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे सन्माननीय विद्यार्थी सिद्धेश्वर जालिंदर पडुळे हे गावचे सरपंच आहेत आणि दोन हजार बावीस पासून त्यांनी गावचा कारभार स्वीकारलेला आहे. गावच्या अधिकारी पदावर असल्यानंतर गावाच्या विकासाच्या योजना राबवणं फार सोपं असतं. मी यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या वतीनं हा गुच्छ देऊन त्यांचं हार्दिक स्वागत करतो. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाला आपल्या या अभिमानाच्या पदाचा विशेष अभिमान वाटतो. या गावामध्ये ग्रामविकास अधिकारी म्हणून रुजू असलेल्या उजगरेताई यांचंही या प्रसंगी इथं उपस्थिती आहे. सो तेजस्विनी उजगिरे मॅडम यांचंही मी हे पुष्प पुन्हा एकदा असा इकडे फिरवून त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत. ग्रामविकासामध्ये आपल्या हातून भरीव योगदान दिलं जावं यासाठीच्या शुभेच्छा. काही सोपे सोपे प्रश्न आहेत ज्यांची उत्तर ग्रामविकास अधिकारी आणि गावचे सरपंच यांच्याकडून आपण घेऊया. आपला अंबाजोगाईला यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये शिक्षण झालं, त्याबद्दल काही बोलता येईल? बी ए फर्स्ट इयरला आपण यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये प्रवेशित होतात.
हो.
महाविद्यालयामध्ये आपण तीन वर्ष बी ए आणि त्यानंतर दोन वर्ष एम ए राज्यशास्त्र केलं.
आधार कार्ड द्या ना त्यांचं. त्यांचं आधार कार्ड.
या शिक्षणाचा अनुभव गावाचा कारभार हाकत असताना कशा पद्धतीने होतो आहे?
शिक्षण झाल्यामुळं गावाचे विकास काम करण्याचा अनुभव शिक्षणामुळं
आधार कार्ड आहे.
शिक्षण झाल्यामुळे गावाच्या विकासाच्या कामामध्ये चांगला अनुभव येतो आहे,
हो, प्रत्येक सरपंच आहे त्यांच्या मीटिंगमध्ये होते.
अनुभव आलेला माहिती.
आहे की नाही?
हो.
सध्या गावामध्ये आपल्या हातावर कोणती कामं सुरू आहेत?
सध्या गावामध्ये जलजीवन मिशनचं काम चालू आहे.
जलजीवन, जलसिंचनाची कामं सुरू आहेत,
ज जलजीवन जलजीवन मिशन.
सिंचन नाही, जलजीवन पाणी पुरवठा.
जलजीवन पाणी पुरवठ्याचं काम जी.
गावासाठी विहीर, अं, पाण्याची टाकी, नळ कनेक्शन ज्या व्यक्ती लाभार्थ्यांना नाही त्यांच्यासाठी.
गावची लोकसंख्या किती आहे साधारणतः?
सहाशे नव्वद.
सहाशे नव्वदच्या दरम्यान गावची, म्हणजे छोटंसं गाव आहे, वाडी तांडा वस्ती असल्यासारखं छोटंसं गाव आहे.
हां, सात सातची ग्राम सातची बॉडी आहे ग्रामपंचायत.
या गावाच्या ग्रामपंचायतीला कनेक्टेड अजून काही गावं आहेत का?
नाही,
नाही.
नाही, म्हणजे स्वतंत्र ग्रामपंचायत आहे, ही ग्रुप ग्रामपंचायत नाही.
स्वतंत्र ग्रामपंचायत. नाही नाही.
गावाच्या विकासामध्ये सध्या शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या आपल्यापर्यंत येतात का?
हो.
आपण
अंबाजोगाई तालुक्याच्या फार जवळ आहात आपण.
हो, आपण मागणी करतात पण ते मंजूर होत नाही लवकर असं होते.
आपण काय काय मागण्या केलेल्या होत्या?
घरकुलाचे केले आहेत, सिमेंट रस्ता.
होय, गावामध्ये सिमेंट रस्त्याची लांबी साधारणतः किती होईल?
हं.
समजा सिमेंट रस्ता करायचा झाला तर
अं,
अर्धा किलोमीटर, एक किलोमीटर,
लोक सांगा ना, अंदाजे सांगा.
एक किलोमीटर भरत सगळं.
म्हणजे गावचे सगळे रस्ते केले तर एक किलोमीटरपर्यंत होतील.
एक एक किलोमीटर. हो.
गावामध्ये पाणी पुरवठ्याची योजना आहे
हे मारुती काय हे कमल मारुती मारुती असेल ना,
हो.
आहे
ते चुकले ना, मला असं वाटेल की मॅडमनेच लिहिले का काय.
म्हणजे गावामध्ये पाणी पुरवठ्याची योजना आहे.
बघा आहेत काय,
गावामध्ये कच्चे रस्ते आहेत जे अजून पक्के व्हायचे आहेत.
आहेत काय वाटेल मॅडमनेच लिहिलं काय कमल
हो हो.
आपण अपेक्षा करू तुमच्या कार्यकालामध्ये ते रस्ते पण छान पद्धतीने होतील.
मारुती, म्हणून म्हटलं त्यांना आधार कार्ड आलं, कोणी लिहिले?
हो.
गावामध्ये कृषी योजनेचा आणि गावातल्या म्हणजे तालुकास्तरीय कृषी अधिकाऱ्यांचा काही समन्वय वगैरे असतो का?
काढा आपलं रोहित भाऊचा मोबाईल घ्या आणि फोटो काढून.
हो, असतो ना.
असतो.
हो.
तालुका कृषी अधिकारी आणि आपण यांचा गावातल्या शेतकऱ्यांना कसा काय फायदा होतो?
हो. कृषी विभाग म्हणून आम्हाला अं, म- म्हशी ख- खरेदी करण्यासाठी त्यांना ते एक हे केलं गांडूळ शेड.
हा हा
जनावर.
म्हणजे खताचे प्रोजेक्ट, गांडूळ खत वगैरे आहे की नाही, आणि पशुखाद्य वगैरे
हो, कृषी विभाग म्हणून गांडूळ शेड.
पशु खरेदी आणि पशु खरेदी पण ना
याच्या संदर्भात काही, पशु खरेदी, पशुखाद्य याच्या संदर्भातही कृषी अधिकारी मार्गदर्शन करतात.
कुठे घ्यायचा का
शहराची तहसील आणि आपलं गाव आहे की नाही, याचा काही ऋणानुबंध असतो. गावातून सातत्यानं तहसीलमधून प्रमाणपत्र वगैरे लोकांना काढायचे असतात, ज्याचा दाखला ग्रामपंचायतीपासून घ्यावा लागतो.
हो. हो.
आपल्या गावच्या लोकांना ग्रामपंचायतीमधून वेळोवर जे विद्यार्थ्यांना उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागतं, जातीचे प्रमाणपत्र लागतात, रहिवासी प्रमाणपत्र लागतात,
हं.
शक्यतो आता डॉक्युमेंट ग्रामपंचायतीच व्यवस्थित झालेले आहेत.
याच्या याच्या संदर्भात काही अडचणी वगैरे येतात का?
नाही.
नाही ना. जन्माचा दाखला ग्रामपंचायत देते,
आपल्या ग्रामपंचायतमध्ये जर जन्म झाला
जर नोंद असली तर
हा,
तरच आपल्या ग्रामपंचायतीला नोंद घ्यायची. हॉस्पिटलला झाला तर तर नाही, ते नगरपालिकेला नगरपालिकेला हां.
आणि दवाखान्यामध्ये झाला तर त्याचं प्रमाणपत्र अंबाजोगाई नगरपालिकेकडून मिळतं.
आणि मृत्यू जरी झाला गावात तरच आपल्या ग्रामपंचायतीला नोंद घ्यायची, हॉस्पिटलला झाला तर नाही.
म्हणजे घरी बाळंतपण जर झालं असेल, उदाहरणार्थ दगडवाडीमध्ये घरी बाळंतपण झालं तर
झालं तर शक्यतो हां हां एखादं तर होतं, शक्यतो नाहीच करण्यात सांगायचं, आपल्या गावी करायचं नाही.
शिक्षणावरून आता हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, की नाही?
नाही, अडचणी पण भरपूर येतात ना गावात. जर घरी झालं तर हॉस्पिटलला भरपूर सुविधा असतात, मग त्यामुळे प्रॉब्लेम बाळाला आणि बाळाच्या आईला प्रॉब्लेम होत नाही, त्यामुळे हॉस्पिटललाच डिलिव्हरी व्हायला सांगितलेलं आहे.
हा, होय, आणि जवळच दवाखाना असल्यामुळे लोक सतर्क आहेत. छान छान, बहुत अच्छे. ग्रामपंचायतीचं हे छोटंसं कार्यालय आहे, अजून थोडंसं विस्तारित होणं अपेक्षित आहे.
शक्यतो सभागृह आहे, कार्यालय आपल्याला ग्रामपंचायत निधी आलेला आहे बांधकामासाठी, ग्रामपंचायतचं नवीन बांधकाम होणार आहे.
बर,
शक्यतो ग्रामपंचायत नाही, सभागृह म्हणून आपण घेतलेला आहे.
सभागृहाला सध्या ग्रामपंचायत कार्यालयाचं रूप दिलेलं आहे.
हम्म, रूप दिलेला आहे.
आता मंजूर झालेलं आहे आपल्याला वीस लाखाचं चालू करायचं.
वा, अभिनंदन. तुमच्या योजनेला यश आलं. वीस लाखाचं नवं ग्रामपंचायतीचं कार्यालय होत आहे, आनंदाची वार्ता आहे.
हम्म, नवीन ग्रामपंचायत.
या सभागृहामध्ये एक दोन फॅन लावून आपल्याच सगळ्या कामाला थोडंसं व्यवस्थापनाला चांगलं रूप देता येईल.
हम्म.
मला आपल्याशी संवाद साधून विशेष आनंद वाटला आणि त्याहून जास्त आनंदाची गोष्ट ही की सिद्धेश्वर महोदय आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत आणि आमचे माजी विद्यार्थी गावचे सरपंच आहेत.
हम्म. महाविद्यालयाचे सुद्धा विद्यार्थी. हम्म.
आपण वेळ दिला, संवाद साधला, त्याबद्दल यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर शिवदास शिरसाट सर, महाविद्यालयाच्या प्रशासनाचे कार्यकारी मंडळाचे सन्माननीय सदस्यांच्या वतीनं, प्रमुखांच्या वतीनं मी आपलं हार्दिक अभिनंदन करतो.
इथं का? हो.
आपल्याला येऊ घातलेल्या काळात ग्रामपंचायतीची चांगली कामं करता यावीत यासाठी शुभेच्छा देतो.
रमेश भाऊ, आपलं जे पाण्याची टाकी आहे ना, ते खड्डा बुजता आला तर या मुलांना सांगा थोडंसं इकडचं तिकडं टाका म्हणून, त्या खड्ड्यात पाणी साचलं नाही पाहिजे.
धन्यवाद. Thank you.
कुठं? उन्हाळ्यात.